निवडणुकीच्या राजपटलावर साम दाम दंडभेदांचे राजकारण केले जाते. amravati लोकसभा व amravati जिल्ह्यातील विविध विधानसभांच्या मतदारसंघात अनेकदा एकाच नावाचे 2 ते 3 उमेदवार निवडणूक रिंगणात जाणीवपूर्वक मतांचे विभाजन करण्यासाठी उतरवले जातात, जेणेकरून त्याचा राजकीय फायदा घेतला जाईल. असाच काही प्रकार amravati लोकसभेच्या 2024च्या निवडणुकीत पुढे आला आहे. amravati लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार बळवंत बसवंत वानखडे यांना उमेदवारी मिळाल्याने ते विजयाचे प्रबळ दावेदार मानले जात आहेत. तर याच निवडणुकीत प्रतिद्वंदी उमेदवार भाजपाच्या नवनीत राणा तर प्रहारचे दिनेश बुब सुद्धा रिंगणात आहेत. अशातच काँग्रेसचे उमेदवार हे विजयाचे प्रबळ दावेदार असल्याने त्याच्या नावाचा फायदा दुसऱ्या उमेदवारांच्या माध्यमातून कसा घेण्यात यावा याकरता राजकीय खेळी केल्याचा हा प्रकार उघडीस आला आहे. amravati लोकसभा मतदारसंघात एकीकडे काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखडे रिंगणात असताना त्यांच्याच नाव असणारे amravati येथील माथा खिडकी परिसरातील रहिवासी अपक्ष उमेदवार बळवंत वानखडे यांची ही उमेदवारी दाखल करण्यात आली. एकाच नावाचे 2 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असल्यामुळे मतविभाजित होऊन त्याचा फायदा आपल्या विजयासाठी होईल असाच काही विरोधकांचा डाव हा उघड झाला आहे. अपक्ष उमेदवार बळवंत वानखडे यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांच्या म्हणण्यानुसार मला जिल्हाधिकारी कार्यालयातून कर्ज मिळवून देतो म्हणून काही भाजपाचे लोक माझ्या घरी आले होते आणि त्यांनी मला जिल्हाधिकारी कार्यालयात नेऊन माझ्या सह्या घेत जिल्हाधिकाऱ्यांसमोर कागदपत्र दाखल केले, जेणेकरून मला कर्ज मिळेल असा माझा ग्रह होता. मात्र माझ्या शेजाऱ्यांनी सांगितले की तुझ्या नाव हे वृत्तपत्रात लोकसभेचा उमेदवार म्हणून आले आहे. तेव्हा मला कळले की मी लोकसभेचा उमेदवार आहोत. माझी ही फसवणूक करण्यात आली म्हणून ही बाब माझ्या लक्षात आली. त्यानंतर आज 6 एप्रिल शनिवार रोजी मी माझं नामनिर्देशन पत्र प्रभाकर वाडशे यांच्या मार्गदर्शनात आणि त्यांनी दिलेल्या सूचनेच्या माध्यमातून हे मी मागे घेत आहे. अन्यथा माझी फसवणूक झाली असती आणि फसवणुकीचा हा प्रकार विरोधकांकडून केला गेला आहे. माझा बळवंत वानखडेंशी कुठलाच विरोध नाही, मात्र हे गलिच्छ राजकारण केल्या जात असल्याची बाबही अपक्ष उमेदवार व नामनिर्देशन पत्र मागे घेतलेले अपक्ष उमेदवार बळवंत वानखडे यांनी स्पष्ट केले आहे. ADHYAYAN SAMACHAR live, amravati.